सोलापुरात कांदा टर्मिनलसाठी सरकारकडे मागणी करण्यात आली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातून कांदा विक्रीसाठी सोलापुरात दाखल होतो. देशात परदेशात त्याची विक्री होती. यामुळे सोलापूरला कांदा टर्मिनल मार्केट सुरू करण्याची शिफारस राज्याच्या कांदा धोरण समितीनं सरकारकडे केली आहे. सोलापूर बाजार समितीचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाल्यानं जागेची कमतरता जाणवत आहे. तर बाजार समितीपासून अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या कृषी महाविद्यालयाची पंचवीस एकर जागा वापराविना पडू नये, त्यामुळे ती जागा बाजार समितीला कांदा मार्केटसाठी मिळावी अशा मागणीचा प्रस्ताव बाजार समितीनं सरकारकडे पाठवलाय. राज्यातील नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, धुळे या जिल्ह्यात कांदा पिकाचं अर्थकारण फार मोठ्या प्रमाणात चालतं. गेल्या एका वर्षांमध्ये कांदा सातत्यानं उत्पादक शेतकरी किंवा ग्राहकांच्या डोळ्यात पाणी आणतोय. यावर उपाययोजना करण्यासाठी शासनानं राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली कांदा धोरण समिती गठीत केली आहे. या समितीत सोलापूर बाजार समितीचे सभापती माजी आमदार दिलीप माने यांचा समावेश आहे. त्याशिवाय पणन विभागाचे अधिकारी आणि कृषी तज्ज्ञांचा त्यात समावेश करण्यात आला आहे. या समितीची पाचवी बैठक नुकतीच सोलापुरात पार पडली. तिथे शहरात कांदा टर्मिनल उभारण्यासाठी पोषक स्थिती आहे, त्यामुळे सरकारकडे त्यासाठी शिफारस करण्याचा निर्णय समितीने घेतला.